घटना घडलेली नसताना तोफखाना पोलीस स्टेशनमध्ये जमावाच्या मारहाण प्रकरणी दाखल झालेला खोटा गुन्हा मागे घेण्याच्या मागणीचे निवेदन रिपब्लिकन पार्टी ऑफ India च्या गवई गटाच्या शिष्टमंडळाने शहराचे उपविभागीय पोलीस अधिकारी अमोल भारती यांना दिले. तर घटनेच्या वेळी आरोपी इतर ठिकाणी असलेले सीसीटीव्ही फुटेज देखील पुरावा म्हणून सादर करण्यात आले. यावेळी रिपाईचे शहर जिल्हाध्यक्ष सुशांत म्हस्के, गुलाम अली शेख, नईम शेख आदींसह पठाण कुटुंबीय उपस्थित होते. अठ्ठावीस एप्रिल रोजी जमावाच्या मारहाण प्रकरणी युसुफ पठाण, राजू पठाण, रियाज पठाण, अयाज पठाण, नझीर पठाण, शाहरुख पठाण, नसीर पठाण यांच्यावर तोफखाना पोलीस स्टेशनमध्ये गुन्हे दाखल करण्यात आले. परंतु वास्तविक दाखल असलेला गुन्हा हा घडलेलाच नाही. या उलट फिर्याद देणाऱ्या व्यक्तीने आणि त्याच्या साथीदारांनी नासिर पठाण याला बेदम मारहाण केली. सत्तावीस एप्रिल रोजी नासिर याला जिल्हा रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले. ज्याला मारहाण करण्यात आली त्याच्यावरच खोटे गुन्हे दाखल करण्यात आले असल्याचे निवेदनात म्हटले आहे. तसेच पोलीस निरीक्षक आणि फिर्यादी यांच्यात काय संबंध आहे हे देखील तपासण्याची गरज असल्याचे निवेदनात नमूद करण्यात आले. दाखल झालेल्या खोट्या गुन्ह्याप्रकरणी चौकशी व्हावी, गुन्हा दाखल करून घेणारे पोलीस निरीक्षक आणि ठाणे अंमलदार यांच्यावर देखील कारवाई करून खोटा गुन्हा मागे घेण्याची मागणी रिपाईच्या वतीने करण्यात आली. अन्यथा सोळा मे रोजी जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयासमोर बेमुदत उपोषण करण्याचा इशारा देण्यात आला.
लेटेस्ट बातम्यांसाठी eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.